नमस्कार, Ashwinis Recipe मध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण चिकन dum biryani कशी बनवायची ते पाहणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे. आता आपण बिर्याणीसाठी लागणारं साहित्य पाहूयात. त्यासाठी इथे मी 750 ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. चिकन धुवून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर मसाल्यामध्ये सगळ्यात आधी मी यामध्ये घालते मीठ. यासोबतच आपण घालूयात हळद. यामध्ये मी घालणार आहे कांदा लसूण मसाला. आता यासोबतच यामध्ये मी बिर्याणी मसाला टाकते. तर साधारण 2 टेबलस्पून एवढा बिर्याणी मसाला घेतलेला आहे. आता यामध्ये घालूयात आपण आलं लसणाची पेस्ट आहे, भरपूर घालायची आणि हिरव्या मिरच्या मी स्लिट करून घेतलेल्या आहेत त्याही घालते. याचबरोबर आपल्याला लागणार आहे कोथिंबीर आणि पुदिना चिरून घेतलेले. तळलेला कांदा घालायचा, भरपूर घालायचा तळलेला कांदाही. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे मिक्स करून झालं, यामध्ये घालूयात आपण दही. तर दही चांगलं फेटून घ्यायचं आणि खूप जास्त आंबट असलेलं दही आपल्याला यासाठी वापरायचं नाही. तर साधारण 150 ग्रॅम एवढं दही घेतलेलं आहे मी. तर दही घालते आणि यासोबतच आपल्याला यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. आता हे सगळं आपण व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊयात. आता हे व्यवस्थित मिक्स करून आपण मॅरिनेट होण्यासाठी ठेवणार आहोत. 1 ते 1.5 तास ठेवायचे. वेळ नसेल तर तुम्ही 15-20 मिनटंही ठेवू शकता. 15-20 मिनटानंतरही बिर्याणी बनवू शकता. पण जेवढा जास्त वेळ आपण याला मॅरिनेट करू तेवढी बिर्याणी आपली छान होते. तर बघू शकता आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेले आहे. आता हे मी साधारण 1 तासासाठी असंच ठेवणार आहे. तुम्ही हे असंही रूम टेम्परेचरलाही ठेवू शकता किंवा जास्त वेळ जर ठेवणार असाल तर फ्रीजमध्ये ठेवलं तरीही चालेल. आता यानंतर आपल्याला तांदूळ लागणार आहेत. इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. कुठलाही तांदूळ वापरू शकता, पण शक्यतो जुना तांदूळ असावा. बासमती असेल तर आपली बिर्याणी छान होते, छान मोकळी आणि लांब लांब होते. त्यामुळे मी शक्यतो बासमतीच तांदूळ वापरते. आता इथे मी 750 ग्रॅम एवढाच तांदूळ घेतलेला आहे. आधी आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेऊयात. तांदूळ धुताना या पद्धतीने हलक्या हाताने त्याला चोळून घ्यायचे आणि 3 ते 4 वेळेला आपल्याला धुवून घ्यायचे. हे पाणी काढून टाकते आणि पुन्हा याच पद्धतीने 2-3 वेळेला याला धुवून घेते. आता इथे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले 3 ते 4 वेळेला. आता यामध्ये घालूयात पाणी, भरपूर घालायचं आणि साधारण पाऊण तास आपल्याला हे तांदूळ भिजवून घ्यायचे. जर तुम्ही साधा रेग्युलर तांदूळ वापरणार असाल तर न भिजवता फक्त धुवून घेतला तरीही चालेल. आता हे मी भिजण्यासाठी ठेवते. बघू शकता चिकन व्यवस्थित मॅरिनेट झाले. आता आपण पुढची तयारी करूया. आता सगळ्यात आधी आपल्याला मॅरिनेट केलेले चिकन आहे ते थोडंसं कुक करून घ्यायचे. त्यासाठी एक जाड भांडं आपल्याला गरम करायला ठेवायचं आणि त्यामध्ये घालूयात आपण तेल. तर तेल थोडंसं जास्त लागणार आहे आपल्याला.
तेल तापू द्यायचे. तेल तापलं की यामध्ये आपण काही गरम मसाले घालूया. तर इथे मी हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत, एक मसाला वेलची घेतली, दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आणि एक चक्री फूल घेतले. आता हे मसाले मी यामध्ये घालते आणि अगदी मिनिटभर आपल्याला फक्त हे मसाले परतून घ्यायचे. आता मसाले थोडेसे परतून झाले. आता यामध्ये मी घालणार आहे कांदा. तर कांदा आपल्याला उभा चिरून घ्यायचा आहे आणि यामध्ये घालायचा. तर साधारण 2 कांदे घेतलेले आहेत मी इथे. बाकी आपल्याला जो तळलेला कांदा लागणार आहे तर तो मी अगोदरच तळून ठेवलेला आहे, त्यामुळे मी आत्ता फक्त 2च कांदे घेतलेले आहेत. तर बघू शकता कांदा इथे छान आता ब्राऊन झालेला आहे. असाच कांदा आपल्याला यासाठी तळून घ्यायचा आहे. आता कांदा एवढा परतून झाला की जे आपण मॅरिनेट करून घेतलेलं चिकन आहे ते यामध्ये घालायचं. चांगलं परतून घ्यायचं. यामध्ये पाणी घालायचं नाही आपल्याला अजिबात. यामध्ये या मसाल्यामध्ये चिकन चांगलं परतायचं आणि याला अर्धवट शिजवून घ्यायचं. यावरती मी झाकण ठेवते आणि चिकन आपलं अर्धवट शिजवून घेते. चिकन शिजते तोपर्यंत आपण भात बनवून घेऊया. आता आपले तांदूळ व्यवस्थित भिजलेले आहेत. मी यातलं पाणी काढून टाकते आणि आपण पुढची तयारी करूया. आता इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले भात बनवण्यासाठी. तांदळाच्या 3 पट पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचे. आता पाणी गरम झाले, यामध्ये आपण काही मसाले घालूया. तर इथे मसाल्यामध्ये मी तमालपत्र घेतले, दालचिनी, हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत 3-4. वेलच्या घेताना या पद्धतीने थोड्या त्या फोडून घ्यायच्या, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे तो जास्त उतरतो. यासोबतच लवंग घेतलेली आहे, काळी मिरी, चक्रीफूल घेतलेलं आहे. आता हे मसाले आपण यामध्ये घालूया. यासोबतच यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. भात बनवताना मीठ थोडंसं जास्त घालायचं, कारण यामध्ये आपण पाणी भरपूर वापरलेलं असतं. लिंबाची फोड घालूयात, यामुळे आपला जो भात आहे छान मोकळा व्हायला मदत होते, चवही छान येते. आता यासोबतच मी यामध्ये थोडासा पुदिना घालते. थोडंसं तेलही घालू शकता, तेलामुळे आपला जो भात आहे थोडासा मोकळा होतो. अगदी थोडंसं घालायचं आणि मसाले आपल्याला चांगले 5 मिनटं या पाण्यामध्ये उकळून घ्यायचे. तोपर्यंत आपण आपलं चिकन चेक करूयात. बघू शकता चिकनही आता थोडंसं शिजलं गेलेलं आहे. खूप जास्तही नाही शिजवायचं आपल्याला, याला 60 ते 70% शिजेल एवढंच होऊ द्यायचं आहे. यावर झाकण ठेवते. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. आता हे पाणी चांगलं उकळलेलं आहे, मसालेही छान 2-4 मिनटं मी यामध्ये उकळून घेतले. आता जे भिजवून घेतलेले तांदूळ आहेत त्यातलं मी पाणी काढून टाकले आणि हे भिजलेले तांदूळ आपण यामध्ये घालूया. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची.
आता हा जो भात आहे आपल्याला 70 ते 80% एवढा शिजवायचा. आता भात आपल्याला जसा हवा तसा शिजलेला आहे, चिकनही अर्धवट शिजलेलं आहे. आता जर तुम्हाला यामध्ये लेअरिंग करायचं असेल तर यातलं अर्ध चिकन तुम्ही काढून घेऊ शकता आणि लेअरिंग करू शकता, पण मी लेअर न करता डायरेक्ट यावरतीच भाताचा एक लेअर करणार आहे फक्त. आता आपल्याला थोडासा पुदिना घालायचा आहे, थोडी कोथिंबीर घालूयात आणि थोडासा आपण तळलेला कांदा घालूयात. कांदा आपण अगोदरही भरपूर वापरलेला आहे. आता आपला जो भात आहे शिजलेला तो एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायचा किंवा मग एखादा झाऱ्या घ्यायचा आहे. या पद्धतीने हा भात काढून यावरती एक छान लेअर करायचा आहे. हवं तर हे जे मसाले आहेत तुम्ही काढू शकता. मी फक्त लिंबाची फोड काढते, बाकीचे मसाले मी तसेच ठेवणार आहे. आता भाताचा असा लेअर तयार केला की आपल्याला यावरती थोडंसं पुदिना आणि कोथिंबीर घालायचं आहे. हवं तर या लेअरला तुम्ही चिकनचे पीसेसही ॲड करू शकता, पण मी चिकन तसंच खाली ठेवलेलं आहे. फक्त कांदा, कोथिंबीर आणि पुदिना यावरती घालते आणि थोडासा आपण यावरती बिर्याणी मसालासुद्धा स्प्रिंकल करणार आहोत, त्यामुळे टेस्ट खूप छान येते. असं यावरती स्प्रिंकल करायचं आहे. आता यावर पुन्हा आपल्याला जो राहिलेला भात आहे तो या पद्धतीने छान एकसारखा पसरवून घ्यायचा आहे. आता इथे सगळा भात मी यावरती छान लेअर करून घेतलेला आहे. आता यावरती पुन्हा आपल्याला पुदिना, कोथिंबीर, थोडासा बिर्याणी मसालाही घालायचा आहे आणि तळलेला कांदा घालायचा आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला तूप घालायचं आहे. आता हे सगळं पूर्ण लेअर आपला तयार झालेलं आहे. यावर झाकण ठेवायचं आणि गरज वाटत असेल तर तुम्ही यामध्ये जे आपण भात शिजवून घेतलेलं पाणी आहे तेही थोडंसं घालू शकता. यावरती झाकण ठेवते आणि याला छान आपण शिजवून घेऊयात. हवं तर तुम्ही याला कणिक लावून घेऊ शकता किंवा एखादा ओला कपडा यावरती ठेवू शकता, ज्यामुळे याला छान दम बसेल. आता सुरुवातीला 2 ते 3 मिनटं फक्त आपल्याला मोठ्या फ्लेमवरती ठेवायचे, नंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि कमी फ्लेमवरती 10 मिनटं आपल्याला बिर्याणी तयार करून घ्यायची. 10 मिनटामध्ये व्यवस्थित शिजते. झाकण व्यवस्थित ठेवायचे फक्त. तुम्ही या पद्धतीने यावरती काहीतरी वजनही ठेवू शकता. 10 मिनटं झालेली आहेत, मी गॅस बंद केला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर 10 ते 15 मिनटं आपल्याला हे असंच ठेवायचं, याचं झाकण काढायचं नाही. त्यामुळे काय होतं, आपले जे तांदूळ आहेत किंवा जो शिजलेला भात आहे तो छान सेट होतो आणि तो तुटत नाही. त्यामुळे 10-15 मिनटं आपण असंच ठेवूयात. आता 10 मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढूयात. बघू शकता इथे मस्त अशी आपली बिर्याणी झालेली आहे. आता याला काढताना आपल्याला थोडंसं या पद्धतीने एका कडेनं काढायचं. बघू शकता भातही अगदी मोकळा मस्त झालेला आहे, चिकनही छान शिजलेलं आहे आणि त्याला मसाल्याचं कोटिंग खूप छान आलेलं आहे. तर इथे पाहू शकता खूप मस्त अशी आपली चिकन dum biryani तयार झालेली आहे. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या कमेंट्स नक्की कळवा आणि यानंतर तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला आवडेल हे सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की सांगा.